शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
मोठ्या प्रमाणात आपल्याला विकास करण्यासाठी निधी मिळवून दिला. जवळपास दोनशे किलोमीटरचे रस्ते ग्रामीण भागातले आदरणीय पंकजाताईंनी मला मिळवून दिले आणि माझ्या ज्या ज्या अडचणी असतील त्या त्या अडचणी मुख्यमंत्र्यापर्यंत सुद्धा त्या नेत होत्या. अशा आमच्या माझ्या भगिनी पंकजाताई मला आज आशीर्वाद देण्यासाठी बाबा आणि ते दोघे आलेले आहेत. मित्रो, आपल्या सगळ्यांना प्रार्थना करतो, गेल्या महिन्यापासून मी बिमार असल्यामुळं आपल्याकडे मला येता आलं नाही, पण आता ही निवडणूक तुमची आहे. मी उमेदवार नसून आपण सगळेजण उमेदवार आहात. माझ्या माता भगिनी असोत, आपले पुरुष मंडळी असो. मित्रो, गेल्या दहा वर्षात मला सिंचन क्षेत्रात सिंचनाचा अनुशेष परभणीतून वेगळा करून आपल्याला मोठ्या प्रमाणात बंधारे कयाधू बांधता आले आणि आदरणीय पंकजाताईच्या माध्यमातून गावागावात जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून नद्या नाल्या खोल करून त्यावर बंधारे बांधण्याचं काम सुद्धा करता आलं. मी आपल्याला आजच्या प्रसंगी अभिवचन देतो की मी गेल्या दहा वर्षात इमानदारीनं काम करण्याचा प्रयत्न केला. जात पात धर्मभेद विसरून तो तांडा जरी असला, आमच्या आदिवासी पाडा असो किंवा आमच्या धनगर समाजाची गावं असो, तिथं सुद्धा आपण विकास केला पाहिजे. त्या लोकांची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या सेनगाव शहरात आमच्या वडकोते साहेबांच्या आणि आमचे गंगारामजी फटांगळे यांच्या नेतृत्वात एक कोटी आठ लाख रुपयाचं अहिल्यादेवीचं सभागृह आणि त्याचं टेंडर सुद्धा काढलेलं आहे. आताच आमच्या गजाननराव घुगेनं जे आवाहन केलेलं आहे, आदरणीय वडकोते साहेबांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की यावेळेस माझी हॅट्रिक होणार आहे आणि त्या दोघांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आज पंकजाताईच्या माध्यमातून आज एवढा मोठा जनसमुदाय मी गेल्या दहा वर्षापासून ताईंना म्हणत होतो की आमच्या सेनगावला एकदा आपण यावं.